रामकृष्ण हरी मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला गोकुळाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. मी आज व्हिडिओ या विषयावर आहे की तबला आणि मृदंग यामधील मी फरक सांगणार आहे आणि माहिती देणार आहे तुम्हाला. तबला हेच कसं असतं, मृदंग तबला हे वेगळे वेगळे वाद्य आहे. कारण की मृदंगाचा एकच भाग असतो, लांब असतो मृदंगाचा, आणि तबल्याचे दोन भाग असतात. म्हणून तबला हा बैठी वाद्य आहे, म्हणजे असं दोन्ही हाताने वाजवायचा असतो, आणि मृदंग लांब असतो, असं लांब. म्हणून मृदंग आणि तबला काही अवघड नाही वाजवायला. आणि ह्या मृदंग हे विशेष म्हणजे आपल्या गणपतीचं वाद्य आहे, खास गणपतीलासुद्धा आवडलेलं वाद्य आहे. म्हणून आज मी मृदंग जर तुम्हाला शिकायची इच्छा असेल तर सर्वप्रथम मृदंगाची पूर्णपणे माहिती म्हणजे काय, शाई, लव, गजरा, गट्टे असतात. आणि मृदंग म्हणजे मृदंगावरती सुरुवातीला शाईवरती ता आणि धुमाळवरती धा ता असे बोल असतात. सुरुवातीला म्हणजेच की हात टाकायला शिकायचं असतं. हात टाकल्यानंतर एक 4 दिवस हात टाकायला जातात, मग धुमपाड काही विशेष अवघड नसतं. म्हणून मृदंग तुम्ही शिका आणि यशस्वी व्हा. असंच तुम्हाला मी रोज मार्गदर्शन देत राहील. धन्यवाद. रामकृष्ण हरी. धन्यवाद.